काहीच नाही. आज हा सत्यशोधक महास्वच्छता अभियानाचा 19वा दिवस, अर्थात 8 जानेवारी 2025 रोजी राहता शहरामध्ये महास्वच्छता अभियान आपण सुरू केले होते. या स्वच्छता अभियानाचा उद्देश एकच होता आणि आहे की राहता शहर हे स्वच्छ व सुंदर असलं पाहिजे. यासाठी प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आज 26 जानेवारी 76वा प्रजासत्ताक दिन, या निमित्ताने हा सत्यशोधक ग्रुप राहता शहराचे सत्य सर्व नागरिकांसमोर ठेवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहे. राहता शहरातील राहता नगर परिषदेचा हा कचरा डेपो, हा कचरा डेपो म्हणजे कचरा करणाऱ्यांनी कचरा केल्यामुळे हा झालेला कचऱ्याचा डेपो. ह्या नागरिकांनी जर प्रत्येकाने जबाबदारीने वागलं, काळजी घेतली तर सर्वांचं आरोग्य निश्चितच आरोग्यदायी झाल्याशिवाय राहणार नाही. आपण बघू शकता, हा कचरा डेपोचा परिसर आहे. ह्या कचरा डेपोच्या परिसरामध्ये हा आपण सर्वांनी राहतेकरांनी कचरा जो केलेला आहे तो येथे येऊन साचवला जात असतो. आपण सर्वजण हा जो कचरा करतो, हा कचरा साफ करण्याचं काम काही स्वच्छताकर्मी करत असतात. या गावाची लोकसंख्या 35 ते 40 हजार, परंतु हा कचरा साफ करण्यासाठी माणसं असतील 35 ते 40, याचा आपण विचार केला पाहिजे. मर्यादित माणसं, मर्यादित स्वच्छता कर्मचारी आणि अमर्यादित कचरा या गोष्टीमुळे आपण सर्वांचं आरोग्य धोक्यात येत आहे. आपण याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. सर्वांनी आपल्या घरातील परिसरातील कचऱ्याचं योग्य नियोजन करणं अतिशय गरजेचं आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी कचऱ्याचे हे ढीग लागलेले आहे. या ढिगामध्ये जर प्रत्येक नागरिकाने योग्य अशी जबाबदारी घेतली आणि योग्य काळजी जर घेतली तर ओला कचरा, सुका कचरा हा स्वतंत्र जर आला तर हा व्यवस्थित नियोजन करण्यासाठी अगदी सहज शक्य आहे. परंतु आपण बघू शकतो की हे मोठे ढीकचे ढीक लागलेले आहे. यामध्ये हा ओला कचरा, यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक पडलेलं आहे. याचं नियोजन येथे जे कर्मचारी करतात त्यांच्या आरोग्याचा प्रश्न हा निश्चितच अतिशय महत्त्वाचा आहे. स्वच्छता कर्मचाऱ्यांना हे काम करत असताना कुठल्या प्रसंगातून जावं लागत असेल याची जाणीव आपल्याला व्हावी, यासाठी आज आम्ही ह्या कचरा डेपोवर येण्याचं नियोजन केलं आहे. आपण बघू शकतो, आपण हा केलेला कचरा, ह्या कचऱ्याचे काही दिवसांनी दुर्गंधी सुटते, परंतु तरीही त्यामधून प्लास्टिक बाजूला करणं, कागद बाजूला करणं, कचऱ्याचं व्यवस्थापन करणं यासारखी कामं आपल्याचसारखी काही माणसं काम करत असतात. त्यांचं आयुष्य अतिशय कठीण असं आहे. मी तर म्हणेल की त्यांचं आयुष्य एका सैनिकासारखंच आहे. सैनिक जसा सीमेवर लढत असतो तसंच इथे काम करणारी ही जी रोजंदारीवर काम करणारी माणसं ही काही सरकारी पगार नाही. देशामध्ये आपण बघतोय की हा सर्वात शेवटचा घटक जो सगळ्यात मोठं काम करतो तो सर्वात जास्त दुर्लक्षित आहे. त्या कर्मचाऱ्यांना त्यांचं नियमित वेतन मिळणं, मिनिमम वेजेसप्रमाणे वेतन मिळणं हे अतिशय गरजेचं आहे. सोबतच ते जे काम करत असतात ते काम करत असताना त्यांना तेथे त्यांना पूरक सुविधा प्राप्त करून देणं ही नक्कीच प्रशासनाची जबाबदारी आहे. या गोष्टीची जाणीव सर्वांना करून द्यावी, सर्वांना माहीत असावं, यासाठी हा आपण आज येथे येऊन केलेला हा प्रयत्न आहे. आपण राहता शहराचे, राहता तालुक्याचे नागरिक आहोत. आपण यापुढील काळामध्ये ओला कचरा, सुका कचरा, तसेच शहरामध्ये विविध ठिकाणी जे बॅरल्स ठेवलेले आहेत त्या बॅरल्समध्ये जर कचरा ठेवला तर राहता शहर स्वच्छ व सुंदर होईल आणि राहता शहराचे व्यवस्थापन चांगले होईल. यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.